Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूरात झालेल्या प्रचंड पावसामुळे नागरिकांचे हाल. खासदार प्रणिती शिंदे यांची शहरातील पाहणी, तातडीच्या उपाययोजना करण्याचे आयुक्तांना निर्देश. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक भाग जलमय झाले असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज बारा सप्टेंबर विविध भागांची पाहणी करून नागरिकांची विचारपूस केली. खासदार शिंदे यांनी नालेसफाई व आपत्कालीन यंत्रणांच्या निष्क्रियतेवर प्रशासनाला जाब विचारला. दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती निर्माण होते. नागरिकांचे संसार उद्ध्वस्त होतात, पण नालेसफाई कागदावरच पूर्ण होत होतच नाही, असा घणाघात करत त्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी अशी मागणी केली. निधीवरील प्रश्नचिन्ह. दोन हजार एकोणवीसमध्ये मंजूर झालेल्या एकोणवीस नाल्यांच्या रुंदीकरणासाठी एक नव्याण्णव कोटींच्या निधीवर शिंदे यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. टेंडर झाले तरी एक रुपयाचेही काम सुरू झाले नाही. प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांच्या मिलीभगतीमुळे भ्रष्टाचार फोफावला आहे, असे आरोप त्यांनी केले. एन सी ए पी निधीचा गैरवापर. केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू अभियान एन सी ए पी योजनेतून शहरासाठी मंजूर झालेल्या चाळीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी निधीच्या वाटपावरही शिंदे यांनी आक्षेप घेतला. मी सुचवलेली कामे डावलून सत्ताधारी आमदारांच्या दबावाखाली चौदा रस्त्यांची कामे मंजूर केली आहेत. जर माझ्या प्रस्तावांचा समावेश नसेल तर आयुक्तांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, असा इशारा खासदार शिंदे यांनी दिला. या बैठकीला शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर आरिफ शेख, अलकाताई राठोड, रियाज हुंडेकरी आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. Vishwa twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी जावेद शेख, सोलापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.